महामाता रमाई भिमराव आंबेडकर यांच्या 119व्या जयंतीनिमित्त पुण्यातील वाडिया कॉलेज समोरील रमाई उद्यानात रमाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 7 फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. रमाई आंबेडकर समितीच्या वतीने हा महोत्सव दरवर्षी भरवला जातो. समितीच्या वतीने रमाई आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा लवकरच वाडिया कॉलेजच्या चौकात बसवला जाणार आहे. यासाठी पुणे महापालिका प्रयत्न करत असून शासनाने याला परवानगी दिली आहे. 7 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या महोत्सवात रमाई लेकरांचे कवी संमेलन, बाबासाहेबांच्या जीवनात बाबासाहेबांचे योगदान या विषयावर साहित्यिक श्रीपाल सबनीस आपले विचार व्यक्त करणार आहेत. उद्घाटन प्रसंगी होय मी रमाबाई बोलते हा एकपात्री प्रयोग अलकाताई गायकवाड यांनी सादर केला. या कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठल गायकवाड आणि त्यांच्या सहकार्यांनी केले होते.
खरं तर मला तुम्ही जास्त ओळखत कसं, तुझं घर आम्ही कसं ओळखायचं? आता माझ्या घराच्या शेजारी एक लिंबाचं, कडू लिंबाचं झाड आणि दुसऱ्या बाजूला एक गुलमोहराचं झाड. अंगण असं छान हिरव्यागारपणे सारवलेलं. कुणीही सांगावं माझं घर कुठं आहे ते, कुणीही दाखवावं की रमाचं घर कोणतं आहे ते. अहो, माझ्या घराच्या शेजारीच एक 4-5 घरं गवळ्याची सुद्धा होती बरं का. माझ्या वडिलांनी मुंबईला त्यांचं सारखं जाणं येणं असायचं, त्यामुळं त्यांनी वलनकर धुत्रे आडनाव लावायचं सोडूनच दिलं होतं बघा. त्यांनी त्यांचं आडनाव ते धुत्रेच भिकू धुत्रेच लावत होते. असं होतं माझं घर. आणि माझ्या आईची आणि वडिलांचं खूप पटायचं. माझे वडील बंदरावर कामाला, बंदरावर वजी वाहून वाहून थकलेले असायचे बघा.